Story name uh, Meeting with Sugriva and Bali.
हा ह्या स्टोरीचा सेकंड पार्ट आहे. याचा फर्स्ट पार्ट तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. स्टोरी वाचायची का? तर स्टोरी वाचल्यामुळे मुलांना न्यू न्यू वर्ड्सचे मराठी अर्थ समजतात. बऱ्याचदा वाचताना मुलांना बऱ्याच साऱ्या गोष्टींचे, बऱ्याच साऱ्या वर्डचे अर्थच माहीत नसतात. तर ह्या स्टोरीमुळे तुम्हाला हा तुमच्या मुलांना ही हा हेल्प होणार आहे किंवा जे पण कोणी ह्या व्हिडिओ पाहत असेल त्यांना न्यू न्यू वर्ड्स शिकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
You wait for me here. Bali entered the cave alone and started fighting with Mayavi.
बाली आतमध्ये एंटर झाला त्या गुहेमध्ये आणि त्याने सुरुवात केली फाईट करायला.
Days were passing by, voices of screaming and roaring were heard from inside the cave.
असेच दिवस जात गेले आणि आतून सारखा आवाज यायचा. स्क्रीमिंग म्हणजेच किंचाळणे, रोरिंग म्हणजे गर्जना करणे.
One month passed like this.
म्हणजे अशाच प्रकारे एक महिना झाला.
Sugriva felt worried.
Sugriva म्हणजेच बालीचा भाऊ फेल्ट वरीड, वरीड म्हणजे घाबरला, तो घा-, खूप घाबरला.
He said to Hanumana, "One month is over, yet brother Bali has not returned."
तो घाबरला आणि हनुमानांना काय म्हटला, जवळजवळ एक महिना झालाय तरी पण अजून अं, माझा भाऊ बाली हा काही परत आलेला नाही.
Hanuman said, "Let's wait for some more days."
Hanumana काय म्हटले मग त्यांना, अं, थोडे अजून डेज आपण थांबूया.
Finally, one day, a dreadful voice of cry was heard from the cave.
Finally काही अं, एका दिवशी काय झालं, वन डे अ ड्रेडफुल म्हणजे एकदम असा भयानक आवाज, अं, भयानक आवाज, ड्रेडफुल म्हणजे भयानक आवाज आला रडण्याचा, अं, कुठून तर त्या केव गुहेमधून.
Subsequently, a stream of blood also flowed down from the cave.
Subsequently म्हणजेच त्यानंतर, त्यानंतर काय झालं, एक स्ट्रीम, स्ट्रीम म्हणजेच काय प्रवाह, ब्लडचा, रक्ताचा एक असा पाट वाहत आला, अं, त्या गुहेतून.
Sugriva, Sugriva anxiously said, "Oh my God, what is this? It seems that the demon have."
उत्सुकतेने काय म्हटला, अं, की अरे देवा हे काय आहे, ह्या कसलं, अं, डेमोननी माझ्या भावाला मारलं की काय. डेमोन म्हणजेच राक्षस.
Hanu- Hanuman said, "Do not give up hope so early.
एवढ्या लवकर हो, होप सोडू, होप म्हणजेच आशा, एवढ्या लवकर, अर्ली म्हणजे लवकर, एवढ्या लवकर तू आशा सोडू नको.
It is
It is also possible that Bali has killed him.
असं पण होऊ शकतं, म्हणजे पॉसिबल म्हणजे शक्यता आहे की बालीने त्या राक्षसाला मारलं असेल. किल्ड म्हणजेच मारणे.
Sugriva cried, I can recognize the voice of my brother very well.
Sugriva काय म्हटला? रडत रडत म्हटला, I can recognise. Recognise म्हणजेच ओळखणे, मी ओळखू शकतो. व्हॉइस म्हणजेच आवाज, माझ्या भावाचा, ब्रदरचा, एकदम चांगल्या प्रकारे.
It is his voice only. Then Sugriva thought for a while and said to Hanumana, I think we should close the mouth of the cave before the demon could come out of the cave and spread fear in the city.
Sugriva त्यानंतर काय बोलला की मला असं वाटतंय, थॉट म्हणजेच विचार येतोय मला की आपण काय केलं पाहिजे. तो हनुमानाला बोलला, I think we should close the mouth. आपण क्लोज केलं पाहिजे, बंद केलं पाहिजे. माउथ म्हणजेच तोंड, कसलं? तर त्या केवचं, गुहेचं. का before the demon could come out म्हणजेच तो डेमोन राक्षस बाहेर यायच्या अगोदर आपण द्वार बंद केलं पाहिजे केवचं, कारण तो स्वतः जर बाहेर आला तर स्प्रेड फिअर म्हणजे तो सगळीकडे काय पसरवेल? स्प्रेड म्हणजेच पसरवणे, फिअर म्हणजे भीती, पसरवेल पूर्ण शहरामध्ये.
Sugriva closed the mouth of the cave with a big rock and then they returned back to the city.
सुग्रीवाने काय केलं? त्या केवचं माउथ, गुहेचं एका मोठ्या रॉकने, रॉक म्हणजे दगड, दगडाने बंद केलं आणि रिटर्न बॅक म्हणजे ते पुन्हा परत आले. कुठे? तर सिटीमध्ये.
Sugriva conveyed the news of Bali's death to uh, Bali's wife and his son Angada.
सुग्रीवाने कन्वेड, कन्वेड म्हणजेच काय? पोहोचवणे. त्याने कन्वेड केली, न्यूज पोहोचवली बालीच्या डेथची म्हणजेच मरणाची. कोणाला? बालीच्या वाईफला आणि तिचा जो सन आहे अंगद त्याला.
He said to Angada, Son, I am very sorry to inform you that your father has left us.
हा, मग अंगदाला तो काय म्हटला की मुला, मी खूप म्हणजे सॉरी आहे, मला खूप वाईट वाटत आहे तुला हे सांगताना, इन्फॉर्म करताना की तुझा तुझे वडील जे आहेत ते आपल्याला लेफ्ट, लेफ्ट म्हणजे सोडून जाणे, लेफ्ट सोडून गेले आहेत.
He was killed by Mayavi.
त्याला कोणी, त्यांना कोणी मारलंय? किल्ड बाय मायावी. मायावी ह्या राक्षसने त्यांना मारलंय.
Now I will have to look after the kingdom till you grow enough to take the responsibility.
मग आता मी काय करणार आहे? ह्या सगळं किंगडम म्हणजेच राज्य, राज्याचा कारभार सगळा मी पाहणार आहे, तू ग्रोन अप, ग्रो होतपर्यंत, मोठा होतपर्यंत आणि तुझ्या सगळ्या जबाबदाऱ्या, रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदारी घेतपर्यंत.
On the other hand, after killing Mayavi, when Bali reached at the mouth of the cave, he found it shut with a rock.
मग आणि नंतर जेव्हा त्या मायावी राक्षसाला मारून बाली बाहेर गुहेच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करायला गेला तर त्याला तिथे दिसलं की गुहेचं तोंड काय केलंय, एका मोठ्या रॉकने बंद केलेलं आहे.
He tried to remove the rock. He called loudly, Sugriva, Sugriva, where are you? Open the mouth of the cave.
मग त्यावेळेस ते तिथे आले आणि जोरजोरात बोलायला लागले की सुग्रीवा सुग्रीवा तू कुठे आहेत? हा म्हणजे ह्या रॉकमुळे ते अडकले आहेत आतमध्ये माउथच्या. तर मग त्यावेळेस त्यांना काहीच आवाज आला नाही.
I have killed Mayavi.
ते सांगत होते की मी मायावीला मारलेला आहे.
When the mouth of the cave was not opened, Bali became angry.
ज्या वेळेस त्या ज्या वेळेस त्या गुहेचं माउथ ओपन नाही झालं तेव्हा त्यांना बालीला खूप राग आला.
He thought it is possible that Sugriva might have shut me inside the cave intentionally so that I may die inside the cave and he could enjoy the pleasures of the kingdom.
त्यावेळेस त्यांना त्यांच्या मनात असं आलं की सुग्रीवाने मुद्दामूनच might have shut me inside, मला मुद्दामूनच आतमध्ये ठेवलंय केवच्या, इंटेन्शनली, इंटेन्शनली म्हणजे जाणून बुजून, so that I may died inside, मी आतमध्येच मरून जाईल आणि the cave and केवच्या आतमध्ये, अँड he could enjoy, तो एन्जॉय करेल सगळा आनंद किंगडमचा, राज्याचा.
Bali used all his strength and finally removed the rock.
बालीने त्याची पूर्ण स्ट्रेंथ म्हणजे पूर्ण ताकद वापरली आणि तो रॉक बाजूला, दगड बाजूला केला.
He went to Kishkinda in rage and went straight at the royal court.
म्हणजे तो त्याच्या राज्याला किंगशिन किष्किंधा किष्किंधाला पोहोचला. रेज म्हणजेच रागा रागामध्ये. And went straight at the royal court. Royal court म्हणजे सभागृह, जिथं सगळेजण बसून शाही दरबार, शाही दरबार रॉयल कोर्ट म्हणजे तिथे बसून निर्णय घेतात, तिथे तो पोहोचला. At that
At that time, Sugriva was discussing some matter with the ministers there. Ba-
त्याच टायमाला सुग्रीव काय करत होता? डिस्कस करत होता, विचार विनिमय करत होता मिनिस्टर्स, मिनिस्टर्स म्हणजेच मंत्री, मंत्र्यांबरोबर.
Bali screamed, Sugriva.
Screamed म्हणजेच ओरडणे. बाली जोरात किंचाळला, सुग्रीवा.
A pin drop silence prevailed in the court.
त्यावेळेस सगळीकडे एकदम पिनड्रॉप सायलन्स म्हणजे एकदम शांतता पसरली.
Everybody stood up from his palace.
सगळेजण स्टूड म्हणजे स्टँडचा पास्ट टेन्स, सगळेजण तिथेच उभे राहिले पॅलेसमध्ये. पॅलेस म्हणजेच राजवाडा.
Sugriva came down from the throne and fell on the feet of Bali and said, Brother, you are alive.
Sugriva direct खाली आला आणि त्याच्या पायामध्ये येऊन पडला. फेल ऑन the feet, त्याच्या पायावर येऊन डोकं ठेवलं आणि बोलला बालीला की brother you are alive. Alive म्हणजे जिवंत, तू जिवंत आहेस.
Bali replied, Yes, I am still alive.
हा,
Thought you did all your efforts to kill me by closing the mouth of the cave with a big rock.
बालीने काय रिप्लाय केला की हो, मी स्टील म्हणजे अजून पण मी जिवंत आहे, अलाइव्ह आहे. तुला वाटलं असेल की तू तिथे रॉक रॉक लावून ठेवला आणि मी आतमध्येच त्या गुहेत मरेल, पण तू पूर्ण प्रयत्न केलेला आहे, your efforts to kill me, तू पूर्णच प्रयत्न केलेला मला मारायचा, पण मी जिवंत आहे, मी परत आहे, आलो आहे केव मधून बाहेर.
Hanumana intervened to resolve the confusion. Actually, he mistook demon's cry as yours.
Hanumana तेव्हा मध्येच त्यांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी बोलणार होता की त्याने त्याला असं मिस्टूक म्हणजेच मिस्टेकचा पास्ट टेन्स आहे, त्याला अशी त्याच्याकडून भूल झाली, मिस्टेक झाली की हा डेमॉनचा आवाज जो आहे तो तुझाच आहे म्हणून.
Bali said, lie, his intentions were not good from the very beginning. He,
बाली तेव्हा काय म्हटला, लाय नाही, तो खोटं बोलतोय, त्याचा पहिल्यापासूनच इंटेन्शन चांगलं नव्हतं, तो हे मुद्दामूनच केलंय.
he was waiting for an opportunity so that he could take over my wealth, kingdom and wife.
तो पहिल्यापासूनच अपॉर्च्युनिटी म्हणजे संधीच पाहत होता की कधी त्याला माझं राज्य, माझी सगळी संपत्ती आणि माझी वाईफ घेता येते.
For a while, Hanumana thought to persuade Bali, but then he did not feel right to interfere between the matter of two brothers.
feel स्यूड म्हणजेच काय, मन वळवणे किंवा खात्री पटवून देणे, की बालीला सांगावं की हे तू चुकीचा विचार करतोय. पण त्याच वेळेस त्यांना काय वाटलं, इंटरफिअर म्हणजेच मध्ये बोलणे, दोन भावांच्या मध्ये, between the matter of two brother, दोन भावांच्या मध्ये कशाला बोलायचं.
Sugriva said, I swear, brother, I never ha- had bad intentions.
Sugriva काय म्हटला, I swear म्हणजे शपथ घेणे, त्याने शपथ घेतली घेतली की भावा माझा असं काही बॅड इंटेन्शन नव्हतं.
Bali roared, Shut up, you will have to pay for your misdeed.
बाली काय म्हटला, रोड म्हणजे त्याने गर्जना ह्या मिसडीड म्हणजे मिसबिहे गैर गैरकृत्य, मिसडीड म्हणजे गैरकृत्याबद्दल.
Saying this, Bali gave a mighty blow and kicked Sugriva out of the palace.
त्यावेळेस त्याने एक किक दिली बालीने त्याला आणि सुग्रीवा डायरेक्ट पॅलेसच्या बाहेर पडला.
Sugri- Sugriva ran away for his life.
Sugriva मग पळत सुटला त्याचा जीव वाचवण्यासाठी.
Bali screamed, Stop, coward! You have no right to live anymore.
Coward म्हणजेच भित्रा. बाली जोरात किंचाळला, तू भित्रा आहेस, you have no right, तुला जगण्याचा काहीच राईट नाही आहे ह्या पुढे जगण्याचा.
You are a betrayer.
तू काय आहे, बेट्रेयर आहे म्हणजेच विश्वासघातकी आहे तू. बेट्रेयर म्हणजेच विश्वासघातकी.
Soon Sugriva reached the Rishyamukh mountain.
Hanumana also reached there after him.
मग त्यानंतर सुग्रीवा कुठे जाऊन पोहोचला? ऋषी ऋष्यामुख ऋष्यामुख माउंटेन, जिथे हनुमान सुद्धा त्याच्या मागोमाग आला.
Sugriva asked Hanumana, why didn't you help me when Bali was about to kill me?
Sugriva म्हटले की हनुमाना, तू मला माझी हेल्प का नाही केली जेव्हा बाली मला मारण्याचा प्रयत्न करत होता?
He is still waiting for me down the mountain.
तो अजून पण माउंटेनच्या खाली उभा आहे माझी वाट पाहत, म्हणजे कोण? बाली, असा सुग्रीव म्हटला हनुमानांना.
Hanumana said, how can I interfere into the dispute of two brothers?
Dispute. Dispute म्हणजे भांडण. हनुमाना बोलला, मी दोन भावांच्या भांडणामध्ये कसं इंटरफिअर करणार? इंटरफिअर म्हणजे मध्ये बोलणे.
When Bali would realize his mistake, he himself will regret for it.
बालीला जेव्हा when Bali would realise, जेव्हा त्याला त्याची मिस्टेक कळेल तेव्हा तो स्वतःच त्याच्याबद्दल क्षमस्व असेल.
Sugriva said, Sugriva said, but where we will go now? He is after my life.
त्याच्यानंतर सुग्रीवा म्हटला, आपण कुठे जाऊ शकतो माझी लाईफ वाचवण्यासाठी?
Hanuman replied, you are safe here. Bali cannot come on the on this mountain.
Hanumana म्हटला की इथेच आपण सेफ आहोत, तू ह्या पर्वतावर माउंटेनवर सेफ आहे का?
He has been cursed by respected sage Matang that if he ever tries to climb his mountain, his head will break into hundred pieces.
कारण की बाली ह्या पर्वतावर येणार नाही, कारण की त्याला शाप दिलाय. कर्स म्हणजे शाप. कोणी दिलाय? मातंग ऋषींनी, की जर तू ह्या पर्वतावर क्लाइम्ब, क्लाइम्ब म्हणजे चढणे, तू ह्या पर्वतावर चढला, या माउंटेनवर चढला तर तुझ्या तुझं जे हेड आहे म्हणजे तुझं डोकं आहे, ब्रेक इंटू हंड्रेड पीसेस, तुझ्या डोक्याचे शंभर तुकडे होतील.
Right from that time, Hanumana, Sugriva and some other supporters of Sugriva started living on the Rishyamukh mountain.
त्या दिवसापासून हनुमान, सुग्रीव आणि सुग्रीवाचे काही सपोर्टर्स म्हणजे त्याच्या बाजूने असणारे काही लोक सगळेजण ह्या ऋष्यांमुख पर्वतावरच राहू लागले.
Hanumana used to bring food and news for Sugriva from the kingdom.
Hanumana काय करायचा? राज्यामध्ये जाऊन सुग्रीवासाठी फूड आणायचा आणि म्हणजेच अन्न आणायचं आणि त्याच्याबरोबर काही नवीन माहिती मिळते का, न्यूज मिळते का ते पण सुग्रीवाला सांगायला यायचा.
One day when Hanumana returned from the kingdom, he informed Sugriva that Bali has possessed all his belongings and imprisoned even his wife Ruma.
मग त्यावेळेस हनुमाना एक दिवस न्यूज घेऊन आला की बालीने काय केलंय की सगळं काही त्याच्या ताब्यात घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण त्याचं त्याची बायको इव्हन सगळं काही सगळ्यांना त्याने ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे, ताब्यामध्ये घेतलेलं आहे.
Sugriva said with distress, "This is absolutely unfair.
मग त्यावेळेस सुग्रीवा काय म्हटला, असं स्ट्रेस म्हणजे स्ट्रेसमध्ये येऊन म्हटला हे ऍब्सोल्युटली म्हणजे हे खरंच अनफेअर म्हणजे हे चुकीचं आहे.
What could I do? Bali is very powerful. Perhaps the god will decide upon my fate."
मग त्यावेळेस सुग्रीवा काय म्हटले, मी काय करू शकू शकतो, कदाचित देवच गॉडच, परहॅप्स म्हणजे कदाचित गॉडच डिसाईड करेल पुढे माझं काय लाईफ आहे, फेट म्हणजे माझं नशीब काय आहे.